देवळाली विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अविनाश शिंदे यांचा संवाद दौरा शुक्रवार दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी विल्लोळी गावापासून सुरुवात झाली. यावेळी गावात फटाक्याची आतिषबाजी करून शिंदे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी अविनाश शिंदे यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन विल्लोळी राजवाडा येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच गावातील सप्तशृंगी देवी मंदिर येथे देखील दर्शन घेऊन दौऱ्याची पुढे सुरुवात झाली. यावेळी गवळाणे, आंबेबहुला, रायगड नगर, दहेगाव, जातेगाव, पिंपळद, राजूर बाहुला, सारूळ, तिरशेड, बेळगाव ढागाव, वासळी, तळेगाव, दुडगाव, गणेशगाव, गरुडेश्वर, पिंपळगाव, गणेश त्र्यंबकेश्वर, राजेवाडी, शिवणगाव, महिरवणी आदी ठिकाणी प्रचार रॅलीची सांगता झाली. यावेळी मतदारांनी चांगला प्रतिसाद देत अविनाश शिंदे हे निवडून येतील असा विश्वास दाखवला आहे.
सध्या एस सी, एस टी आणि ओबीसी यांचा आरक्षणाचा प्रमुख मुद्दा आहे. सदर मुद्द्याला सोबत घेऊन आम्ही निवडणुकांना सामोरे जात आहोत. क्रिमिलेअर ॲक्टविषयी जर आपण बघितलं तर क्रिमिलेअर ॲक्ट हा वेगाने वाढत आहे. महाराष्ट्रामध्ये ही क्रिमिनल लागू करण्याची तरतूद त्यांनी चालू केलेली आहे. शिंदे सरकार असेल, फडणवीस असेल, अजितदादा असेल, हे जाता जाता ज्यांनी जी समिती गठीत केली आहे त्या समितीच्या माध्यमातून माझा आदिवासी बांधव असेल, माझा एस सी बांधव असेल, माझा ओबीसी बांधव असेल, यांना आरक्षणातून बाहेर फेकण्याचं कटकारस्थान या ठिकाणी रचलं गेलं आहे. आणि आता आम्ही जी लढाई हातात घेतली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जो संविधानिक अधिकार दिला आहे आरक्षणाचा, ते आमचं आरक्षण वाचलं पाहिजे. एकीकडे गरीब मराठा करोडोच्या संख्येने रस्त्यावर उतरतोय आरक्षण मिळावा, आणि एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण आम्हाला कायदेमंत्रीपदाला लात मारून जे आरक्षण आम्हाला दिलं ते आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्याकडून हिसकावलं जातंय. त्यामुळं आता हा माझा S C S T O B C समाज जागरूक झालाय आणि स्वतःची आरक्षणाची लढाई लढण्यासाठी आणि आपल्या पुढीचं भवितव्य जिवंत करण्यासाठी, आपल्या पुढीला उज्ज्वल करण्यासाठी S C S T O B C हा शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीसोबत उभा आहे आणि आमचा विजय निश्चित आहे.
काय असे प्रमुख तुमचे ध्येय उद्दिष्ट आहे, काय सांगणार?
आमचं पहिलं आणि मेन उद्दिष्ट आहे ते म्हणजे आरक्षण वाचलं पाहिजे. दुसरं म्हणजे माझा जो शिक्षित वर्ग आहे याला नोकरी भेटली पाहिजे. तिसरं म्हटलं तर ऐंशी टक्के ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागांमध्ये चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल नाही, चांगल्या पद्धतीची शाळा नाही, चांगल्या पद्धतीचे रस्ते नाही. आज मी या ठिकाणी फिरतोय, या ठिकाणी ज्या काही आमदार होत्या त्यांनी ग्रामपंचायत लेवलला सुद्धा कमिशन खाऊन ग्रामपंचायत लेवलला आलेला निधी, स्वतःचा निधी तर वापरलाच नाही, पण ग्रामपंचायत लेवलला आलेल्या निधीमधून सुद्धा कमिशन खाऊन गावाचा विकास करण्याऐवजी गावांना भकास करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्या आधी ज्यांना पण घराणेशाहीला आपण तिकीट दिलं त्यांनी तर अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे की लोकांना त्यांच्याकडे बघायची सुद्धा इच्छा नाही. त्यामुळे लोकांना बदल हवाय. याचं एकमेव कारण असं आहे की माझा S C S T O B C समाज हा शिक्षित होतोय, हा पुढे चाललाय आणि त्याला त्याच्या प्रगतीपासून थांबवण्यासाठी त्याला ड्रग्समध्ये गांजामध्ये अटकवून ती प्रगती खुंटवण्याचं एकमेव कारस्थान चालू आहे. आम्ही जेव्हाही सत्तेत येऊ तेव्हा सर्वात पहिलं गुन्हेगारीला या गोष्टीला आळा घालण्यासाठी प्रयत्न करू.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.